नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल. ह्या ठिकाणी पहिलं अपडेट आहे वेदांता आणि दुसरं अपडेट आहे BCLबद्दल. सो मित्रांनो, खूप महत्त्वाचे अपडेट आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतो आहे. पण सर्वप्रथम आज आपण पाहूया की निफ्टी आणि बँक निफ्टी म्हणजेच ऑल ओव्हर मार्केटचा आजचा जो काही परफॉर्मन्स होता तो ह्या ठिकाणी कसा होता. निफ्टीची क्लोजिंग बघा मित्रांनो, 23,323ची क्लोजिंग होताना आपल्याला दिसलेली आहे. 58 पॉईंटची ह्या ठिकाणी तेजी आपल्याला दिसली. आणि त्याचबरोबर जर बँक निफ्टीचा आपण विचार केला मित्रांनो, तर बँक निफ्टीमध्ये तुम्ही बघू शकता 49,895ची क्लोजिंग आहे. 189 पॉईंटची ह्या ठिकाणी तेजी बँक निफ्टीमध्ये आज आपल्याला ह्या ठिकाणी दिसली. म्हणजे एकंदरीत तुम्ही म्हणू शकता मार्केट ऑल ओव्हर थोडंसं पॉझिटिव्ह होतं, बट एकदम एक्स्ट्रॉर्डनरी परफॉर्मन्स होता असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकत नाही. म्हणजे एकंदरीत ठीकठाक मार्केट होतं असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. तर मित्रांनो बघा, आता आपण पुढचे जे काय अपडेट्स आहेत त्याबद्दल आपण माहिती घेऊया. सगळ्यात पहिलं जे अपडेट आलेलं आहे मित्रांनो, ते आलेलं आहे वेदांता लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो, वेदांता लिमिटेडला डिव्हिडंड किंगसुद्धा ह्या ठिकाणी म्हणलं जातं, कारण जर तुम्ही ह्याचा डिव्हिडंड यील्ड बघितला 11.24% डिव्हिडंड यील्ड आहे. अर्थातच मित्रांनो, ही खूप जास्त हाय डिव्हिडंड यील्ड कॅटेगरी आहे आणि सगळ्यात जास्त हाय डिव्हिडंड देणाऱ्या स्टॉक्समध्ये ह्याचं नावसुद्धा एकदम आदराने ह्या ठिकाणी घेतलं जातं. आता वेदांता लिमिटेड मित्रांनो कसली कंपनी आहे? एक मायनिंग कंपनी आहे, जसं की तुम्हाला माहीतच आहे. जे काही ॲल्युमिनियम, गोल्ड, ओके, ह्यांसारखे आयरन, ओके, ह्यांसारखे जे काही मेटल्स आहेत त्याचं एक्स्ट्रॅक्शन करण्याचं काम, प्रोडक्शन करण्याचं काम आणि ते ट्रान्सपोर्ट करण्याचं काम ही कंपनी करते मित्रांनो. आणि मित्रांनो, खूप चांगली डिव्हिडंड यील्ड आहे. 444 रुपये 85 पैसे आजचं ह्याचं क्लोजिंग प्राईस आहे आणि 441 रुपये, सॉरी, आज एक पूर्ण दिवसामध्ये जर परफॉर्मन्स बघितला तर एकदम साईडवेज परफॉर्मन्स ह्या स्टॉकचा होता. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी अपडेट असा आलेला आहे की जे काही मोठे मोठे ब्रोकिंग हाऊसेस आहेत त्यांनी ह्यामध्ये बाईंग रिकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेली आहे. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी एक ब्रोकिंग फर्म आहे CLSA, त्यांनी असं विश्लेषण केलेलं आहे की ह्यांचा जो काही ॲल्युमिनियमचा जो काही कारोबार आहे, जो काही ह्यांचा व्यवसाय आहे ॲल्युमिनियमचा, तो आता ह्या ठिकाणी वाढणार आहे. सो त्यामुळे ह्यांनी काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी बाईंग रिकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेलं आहे. येत्या काही दिवसात खूप चांगले टार्गेट्स ह्या स्टॉकमध्ये आपल्याला दिसू शकतात असं त्यांनी ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. सो मित्रांनो, ह्यामध्ये किती तथ्य आहे ह्या सगळ्या गोष्टींविषयी तर आपण चर्चा करूयाच, पण ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता एका महिन्यामध्ये 7%ची ह्या ठिकाणी तेजी आपल्याला दिसत आहे, 6 महिन्यामध्ये 75% तेजी आणि मित्रांनो जर इयर टिल डेट म्हणजे जानेवारीपासून जर बघितलं तर 72% तेजी दिसते आणि एका वर्षात 60% रिटर्न्स ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आणि 5 वर्षामध्ये 162% रॅली आपल्याला ह्या ठिकाणी होताना दिसते. म्हणजे अर्थातच खूपच चांगली रॅली ह्या स्टॉकने ह्या ठिकाणी दाखवलेली आहे. सो मित्रांनो, आता जर आपण फंडामेंटल्सचा विचार केला तर मित्रांनो ह्या ठिकाणी फंडामेंटल्स बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं डिव्हिडंड यील्ड खूपच जास्त हाय आहे या स्टॉकची आणि त्याचबरोबर मित्रांनो पीचा जर विचार केला तर ओव्हर व्हॅल्यूड आहे, 45चा पी आहे या ठिकाणी. आणि मित्रांनो सगळ्यात जास्त खटकणारी गोष्ट ही आहे या स्टॉकमध्ये की प्रमोटर्सची जी काही होल्डिंग आहे त्यापैकी 100च्या 100% होल्डिंग प्रमोटरने काय केलेली आहे, गहाण ठेवलेली आहे, जी खूपच जास्त नकारात्मक गोष्ट या ठिकाणी आपल्याला दिसून येते. डिव्हिडंड यील्ड पॉझिटिव्ह असली तरी ही खूप जास्त नकारात्मक गोष्ट मला ह्या ठिकाणी वाटते. नेट प्रॉफिटचा जर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही विचार केलात प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा. सो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कंटिन्युअसली गेल्या 3 वर्षापासून जे काही प्रॉफिट्स आहेत ते ह्या ठिकाणी ड्रॉप होताना आपणाला दिसत आहेत. आणि त्याच्या अगेन जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी 23,000 करोड, त्यानंतर 14,000 करोड आणि त्यानंतर आता ह्या वर्षाच्या म्हणजे आता ह्या महिन्यापर्यंत जे काही प्रॉफिट्स आहेत ते आहेत साधारणतः 7,539 करोड ह्या ठिकाणी ह्याचे प्रॉफिट्स आहेत. आता मित्रांनो बॅलन्स शीट्समध्ये बॉरोइंग्स बघा मित्रांनो, बॉरोइंग्स त्याच्या अगेन्स्ट बघा 53,000 करोड, 66,000 करोड, 72,000 करोड. म्हणजे प्रॉफिट आणि जो काही बॉरोइंग्स आहेत, जे काही कर्ज आहेत त्याच्यामधला जो काही तफावत आहे ती खूपच जास्त ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता मित्रांनो प्रमोटर होल्डिंग्स जर विचार तुम्ही केला तर एकतर कंपनी डिव्हिडंड यील्ड खूप जास्त देते आहे, 11% ऑलमोस्ट डिव्हिडंड यील्ड आहे, बट प्रमोटर्सने आपले सगळे स्टॉक्स ह्या ठिकाणी गहाण ठेवलेले आहे. सो ही गोष्ट मला ह्यामध्ये खूप जास्त सस्पिशियस वाटते मित्रांनो. सो लॉंग टर्मसाठी तर आता मी ह्याला रेकमेंड करणार नाही बिलकुलसुद्धा, बट येस डिव्हिडंड यील्ड ह्याची खूप चांगली आहे. सो जर हा स्टॉक तुम्हाला बाय करायचा असेल तो एका चांगल्या डीपवर हा स्टॉक ह्या ठिकाणी काय करा, बाय करा, कारण डिव्हिडंड यील्ड ह्याची खूप चांगली आहे. सो डिव्हिडंड यील्डसाठी तुम्ही हा स्टॉक बाय करू शकता. बट माझ्या मते जर तुम्हाला हा स्टॉक बाय करायचा असेल सो चांगल्या लेवलला बाय करा. म्हणजे सपोज करा ह्याच्यामध्ये एक साधारणतः 232चे लेवल्स तुम्हाला दिसले, ओके, किंवा सपोज करा ह्या ठिकाणी तुम्हाला एक साधारणतः 300पर्यंतचे जर लेवल्स तुम्हाला ह्या ठिकाणी भेटत असतील सो ह्या ठिकाणी तुम्ही हा स्टॉक बाय करू शकता फक्त डिव्हिडंडच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. आणि ह्या ठिकाणी तुम्ही व्हॉलॅटिलिटीसुद्धा बघू शकता मित्रांनो. मायनिंग सेक्टर आहे, खूप जास्त कॉम्पिटेटिव्ह सेक्टर आहे आणि त्याचबरोबर खूप जास्त इन्व्हेस्टमेंट इन्व्हॉल्व असणारं हे सेक्टर आहे. सो त्यामुळे ह्याचा परफॉर्मन्ससुद्धा तुम्ही बघू शकता, चार्ट बघूनच तुमच्या लक्षात आला असेल की किती व्हॉलॅटिलिटी आहे या स्टॉकमध्ये. सो बेटर वे अशा स्टॉक्सपासून लांब राहिलेलं बरं. बट जर तुम्हाला हा स्टॉक खरेदीच करायचा असेल तर एका चांगल्या करेक्शनवर हा स्टॉक बाय करा, जेणेकरून तुम्हाला डिव्हिडंडचा बेनिफिट ह्या ठिकाणी खूप चांगला मिळू शकतो. सो चला नेक्स्ट अपडेट बघूया, BCL industries. So मित्रांनो ही जी काही इंडस्ट्री आहे BCL industry, 55 रुपये 40 पैशांचा याचा क्लोजिंग प्राईस आहे आणि 43 रुपये सॉरी एका दिवसाचा जर परफॉर्मन्स बघितला तर आज 6% हा काय होता, प्लस होता. सो मित्रांनो ह्या ठिकाणी जी काही न्यूज आलेली आहे ती ही आलेली आहे की हे जे काही BCL industries आहे त्याचं जे काही प्रोडक्शन आहे ते कशाचं आहे, इथेनॉलचं प्रोडक्शन करते धान्यापासून आणि त्याचबरोबर जे काही खाद्यतेल आहे त्याचं प्रोडक्शन करणारी ही कंपनी आहे. सो मित्रांनो ह्या ठिकाणी जर बघितलं तर मागच्या वर्षी गव्हर्नमेंटने पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल ॲड तुम्ही करू शकता अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी काय दिलेलं होतं, परवानगी ह्या ठिकाणी गव्हर्नमेंटने दिलेली होती. सो ह्या ठिकाणी बजेटमध्ये असं होऊ शकतं की गव्हर्नमेंट 25% ही सूट देऊ शकते, म्हणजे 20% 25% इथेनॉलचं जे काही प्रपोर्शन आहे ते पेट्रोलमध्ये वाढवलं जाऊ शकतं किंवा इंधनामध्ये वाढवलं जाऊ शकतं. त्यामुळे स्टॉकमध्ये आज आपल्याला ह्या ठिकाणी चांगली तेजी ह्या ठिकाणी दिसलेली आहे. जर परफॉर्मन्स मित्रांनो बघितला तर 5 वर्षामध्ये बघा 354% रिटर्न्स आहेत आणि जर मित्रांनो ऑल ओव्हर रिटर्न्स बघितले तुम्ही तर खूप चांगले रिटर्न्स या ठिकाणी ह्या स्टॉकने दिलेले आहेत. साधारणतः 2021पासून 12 रुपयाचा हा स्टॉक होता, आता 55 रुपयांवर येऊन हा स्टॉक थांबलेला आहे. आता जर मित्रांनो ह्या ठिकाणी आपण ह्याचे जे फंडामेंटल्स बघितले तर आता स्टॉक आपल्याला बाय करणं गरजेचं आहे का? सो मित्रांनो बघा, सगळ्यात प्रथम आहे की हे जे काही इथेनॉल प्रोडक्शन करणारी कंपनी आहे, गव्हर्नमेंटच्या रूल्स रेग्युलेशन्स आणि ज्या काही पॉलिसीज आहेत ह्याच्यावर ह्या इंडस्ट्रीचा खूप जास्त म्हणजे ह्या इंडस्ट्रीवर त्याचा खूप जास्त परिणाम होतो. पी ह्याचा मित्रांनो खूप रिझनेबल आहे. बुक व्हॅल्यूसुद्धा मित्रांनो रिझनेबल आहे. बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसमध्ये जास्त तफावत आपल्याला ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. आणि जर मित्रांनो इतर गोष्टींचा जर आपण विचार केला तर ह्या ठिकाणी आपण बॅलन्स शीटचा सर्वप्रथम विचार करूया, कारण कंपनीच्या बिझनेसबद्दल बऱ्यापैकी आपल्याला माहिती झालेलीच आहे. बॉरोइंग्स मित्रांनो बघा, सध्या ह्याची 477 करोडची ह्या ठिकाणी काय कर्ज आहेत कंपनीवर आणि त्याच्या अगेन्स्ट कर्ज जर प्रॉफिट्स तुम्ही बघितले तर 96 करोडचे प्रॉफिट्स आहेत. अर्थातच फंडामेंटली खूप जास्त काय स्ट्रॉंग ह्या ठिकाणी हा स्टॉक दिसत नाही आहे. प्रमोटर होल्डिंग जर बघितली तर मित्रांनो 57% प्रमोटर होल्डिंग आहे, 56-57% प्रमोटर होल्डिंग आपल्याला ह्या ठिकाणी सध्या दिसत आहे. ह्याच्यामध्ये प्लेज केलेली कुठेही प्रमोटर होल्डिंग ह्या ठिकाणी सध्या दिसत नाही आहे. लॉंग टर्मचा जर मित्रांनो विचार केला तर ह्या ठिकाणी प्रॉफिट जे आहेत त्याच्यामध्ये काय असली पाहिजे, आपल्याला वाढ होताना दिसली पाहिजे आणि जे काही बॉरोइंग्स आहेत ते कंट्रोलमध्ये ह्या ठिकाणी असायला हव्यात. पण ह्या ठिकाणी सगळ्या गोष्टी उलट होताना दिसत आहेत, बॉरोइंग्स वाढत आहेत आणि जे काही जे प्रॉफिट्स आहेत ते प्रॉफिटसुद्धा ह्या ठिकाणी काय होत आहेत, ह्या ठिकाणी एकदम म्हणजे खूप जास्त स्लो ग्रोथ होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज. ओके, सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.